किती सोयरे धैर्य असू द्या, पण बापाची जागा भरून काढणारं नातं आयुष्यात अजून तयार झालं नाही महाराज. आम्ही म्हणजे आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये पाथरी या ठिकाणी ओंकार सेवाभावी संस्था नावाने एक वृद्धाश्रम आहे. महाराजांचाही वृद्धाश्रम आहे. महाराजा महाराजांना सुद्धा अनाथाचे मायबाप लावल्या जात. महाराज, आज संस्काराचा अभाव आहे आणि संस्काराचा अभाव असल्यामुळे आजची पिढी आणि पुढची येणारी पिढी ही मायबापाला सांभाळायला तयार नाही, मायबापाची काळजी करायला तयार नाही. मी खूप स्पष्टपणे आणि मोकळ्या मनाने बोलतो, कदाचित या गोष्टीचा कोणाला राग येईल, पण माझं आज असं उघड मत आहे महाराज, एखाद्याच्या गळ्यात माळ असली किंवा एखादा कीर्तनकार असला किंवा गायक असला, वादक असला, तो महाराजाला आई वडिलाला सांभाळील असं नाही महाराज. पाथरीचं जे आश्रम आहे ते डॉक्टर जगदीश शिंदे चालवतात, त्यांच्या गळ्यात माळ नाही, पण पन्नास ते साठ असे वृद्ध आहेत की ज्यांचे पोरं माळकरी आहेत, पोरं कीर्तनकार आहेत, अशांचे सुद्धा मायबाप ते सांभाळत आहेत. आज महाराष्ट्रात कितीतरी असे गायक आहेत, कितीतरी असे वादक आहेत, कितीतरी असे कीर्तनकार आहेत जे तालुक्याला राहतात, जिल्ह्याला राहतात, पण त्याचे मायबाप लहान्या भावाकडे, छोट्या भावाकडे गावामध्ये राहतात. ही शोकांतिका आहे महाराज. खऱ्या अर्थानं माळकरी असला म्हणजे तो संस्कारी असेल असं नाही. मुलगा माळकरी नसला तरी चालेल, पण तो सुसंस्कारी असला पाहिजे, चांगल्या संस्काराने जडलेला असला पाहिजे. पाथरीचं जे आश्रम आहे, काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी एक सत्य घटना घडली महाराज. एक मुलगा आणि एक सून त्या आश्रमामध्ये आले, त्यांची माय त्या आश्रमामध्ये होती आणि मुलगा त्या आईला म्हणतोय, आई माय गावाकडे चल, दादाचे पित्र आहेत, मी तुला पित्राला नेण्यासाठी आलो आहे. त्यावेळेस त्या माईनं दिलेलं उत्तर आहे, बाळा बाळा, जोपर्यंत बाप जिवंत होता तोपर्यंत बाप अन्ना वाचून मारलास, आज बाप गेल्यानंतर बापाचे पित्र घालून आणि माळदाव निवद ठेवून काय उपयोग आहे? जोपर्यंत बाप जिवंत होता तोपर्यंत बाप अन्ना वाचून मारलास आणि आज तू पित्र घालण्यासाठी मला बोलायला आलास, मला तुझ्याकडे येण्याची इच्छा नाही. त्यावेळेस डॉक्टर जगदीश शिंदे त्या आश्रमाचे सर्वासर्वे त्या ठिकाणी उभे होते. साहेबांनी सांगितलं, माय गावाकडे जा, चार दिवस राहा, नातवांना मुलांना बघून ये. त्यावेळेस त्या आईनं दिलेलं उत्तर आहे, साहेब साहेब, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत नाहीच नाही, पण मेल्यानंतर सुद्धा मला माझ्या मुलाचं आणि माझ्या सुनाचं तोंड पाहण्याची इच्छा नाही. ही परिस्थिती आहे महाराज. एखादा बंगला नाही बांधला तरी चालेल, गाडी नाही घेतली तरी चालेल, मुलासाठी जमीन नाही घेतली तरी चालेल, पण आपला मुलगा सुसंस्कारी कसा होईल आणि तो आपली म्हातारपणात कशी काळजी घेईल याच्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे महाराज.
आज या ठिकाणी बरेच माणसं उभे आहेत, कोणाचा तरी बाप गेला, कोणाचा तरी माय गेली, कोणाचा तरी भाऊ गेला. महाराज त्या माणसांना विचारा, आज इथं माऊली महाराज खेडेकर बसलेत. महाराजांनी महाराजांच्या आयुष्यात त्यांची गरिबी भोगली, त्यांनी कष्ट केले, त्यांच्यावर काय परिस्थिती होती त्या परिस्थितीवर मात केली. आज महाराजांकडे बंगला आहे, गाडी आहे, पण ते सुख पाहण्यासाठी महाराजांचा बाप जिवंत नाही, ही मोठी खंत आहे महाराज. आणि प्रत्येकाच्या आयुष्यातला हा अनुभव आहे. ज्यावेळेस गरिबी होती, खायला नव्हतं, परिस्थिती अत्यंत बिकट होती, त्यावेळेस मायबाप जिवंत होते. कुठेतरी चांगले दिवस आले, कुठेतरी सुखा समाधानाचे दिवस आले, आणि कुठेतरी कोणाचा माय कोणाची तरी माय निघून गेली, कोणाचा तरी बाप निघून गेला. गणेश महाराज, तुम्ही आज एवढं मोठं घर घेतलं, त्या घराचा तुम्हाला खूप आनंद आहे, पण कुठेतरी खंत आहे, त्या घरात राहण्यासाठी माझी माय जिवंत नाही. महाराज, जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत काळजी करा. नंतरच्या क्रिया विधी त्या गोष्टी करणं हे संस्कृतीप्रमाणे योग्य आहे, पण माझं तो उघड मत आहे, जिवंतपणी जर सेवा केली, जिवंतपणी जर आई वडिलांना सांभाळलं, त्याच माणसाला ते गेल्यानंतर त्या गोष्टी करण्याच्या किंवा त्याच्यातून उतराई होण्याची त्याला परवानगी आहे. नाही तर जिवंतपणी मायबाप अब्दू अब्दू मारायचे, नंतर लोकांना बुंदी खाऊ घालायची, ही गोष्ट ही गोष्ट मला तर पटत नाही महाराज. आणि आज मी तुम्हाला एवढ्या मोठेपणाने सांगतोय, मी माझा मोठेपणा सांगण्यासाठी किंवा तुमच्या डोळ्यात अश्रू आणण्यासाठी या ठिकाणी उभा नाही महाराज. माझा बाप आज ऐंशी वर्षाचा बाप आहे, पण नुसतं आज ऐंशी वर्षाचा माझा बाप काहीच काम करू शकत नाही, पण घरी गेल्यानंतर बापाला नुसतं पाहिलं तरी मनाला समाधान होतं. आणि मी जर तुम्हाला सांगत असेल आणि माझ्या आई वडिलाचे जर घरी हाल असतील, एखादा कीर्तनकार रडून रडून माय सांगत असेल, रडून रडून बाप सांगत असेल, आणि घरी गेल्यानंतर तो जर माय बापाला सांभाळीत नसेल तर जगा सांगे ज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. आम्ही सुद्धा आमच्या आई वडिलाची काळजी करतो. तुमचे बरेच नातेगोते आहेत, बरेच गणगोत आहे, कधी जर देवेगाव गलबेला आले तर घरी नक्की या आणि आम्ही आमच्या आई वडिलांना सांभाळतो का नाही हे उघड्या डोळ्यांनी पहा. आज या कुटुंबातून बाप गेला महाराज. माझं तुम्हाला सांगणं आहे, कदाचित प्रत्येकाचा बाप सारखा नसतो महाराज. कोणाचा बाप व्यसनी असेल, कोणाचा बाप अपंग असेल, कोणाचा बाप अर्धांगवाईला झालेला असेल, कोणाच्या आईचं दुखत असेल, त्याचे संस्कार हे मुलांना घडवत असतात. आता महाराज एक महिन्यापूर्वी एक घटना घडली ठाणे या ठिकाणी. ठाण्यामध्ये एका मुलीचा नेटच्या परीक्षामध्ये नंबर एकचा क्रमांक आला आणि शाळेनं ठरवलं तिचा सत्कार करायचा, आणि सत्कार करण्यासाठी तिच्या आईवडिलांना विनंती करण्यात आली, पण आई गरिबीच्या असल्यामुळे, तिच्या मागं काम असल्यामुळे आई येऊ शकली नाही.
त्यावेळेस तिनं बाबांना सांगितलं, बाबा माझा कॉलेजला सत्कार आहे आणि सत्कार स्वीकारण्यासाठी, माझं कौतुक पाहण्यासाठी तुम्हाला कॉलेजला यायचं आहे. तिचे वडील दारू पित होते. तिनं सांगितलं, बाबा तुम्ही रोज पिताय, मला काय हरकत नाही, पण तुम्हाला विनंती आहे क-, कमीत कमी माझ्या सत्कारासाठी, माझ्या सन्मानासाठी दुपारी बारा वाजेपर्यंत दारू पिऊ नका. तुम्ही बारा वाजेपर्यंत सत्कार घ्या, नंतर तुम्हाला काय करायचं ते करा. पण सांगताना डोळ्यात अश्रू येत आहेत दादा. त्या मुलीच्या सत्कारासाठी ज्यावेळेस सत्काराची वेळ आली त्यावेळेस तिचा बाप त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. ज्यावेळेस सत्कार झाला आणि सर्व लोक त्या कॉलेजच्या बाहेर निघाले त्यावेळेस त्या कॉलेजच्या गेटवर दारू पिऊन पडलेला तिचा बाप होता. मनीषा नाव होतं दादा त्या मुलीचं. त्या मनीषाला खूप वाईट वाटलं, मी एवढ्या परिस्थितीमध्ये नेटच्या परीक्षेमध्ये नंबर एक आले, माझा एवढा सन्मान झाला, मी माझ्या वडिलांना बोलवलं होतं, ते तर येऊ शकले नाही, नसते आले ते तरी बरं झालं असतं, पण आले आणि दारू पिऊन आले. रस्त्यावर पडलेला, त्या गेटवर पडलेला दारू पिलेला बाप पाहितला, मुलीला अपमान सहन झाला नाही, मुलगी घरी गेली आणि त्या मुलीनं ओढणी घेऊन गळफास घेऊन आत्महत्या केली. महाराज माझी तुम्हाला विनंती आहे, आपलं वागणं आपलं जगणं असं असावं की आपल्या मुलांनी आपल्याकडे बघून जगावं. बाप जर चुकीचा वागत असेल तर आई वडिलांनी अपेक्षा करू नये की माझा मुलगा चांगला वागावा. अगोदर आपण, आपण योग्य वागणं ही, हे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्यानंतर पुढची पिढी ही संस्कार, सुसंस्कारी निघेल. मी मनापासून धन्यवाद मानतो या कार्यक्रमाचे आयोजक श्री राजभाऊ रामकिशनराव पांजंजाळ आणि यांचे चिरंजीव श्री कृष्णा आसाराम पांजंजाळ यांनी वडिलांच्या ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी अतिशय गोड कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्यानिमित्तानं का होईना पण आपला बाप आज आपल्याला आठवला. कैलासवासी आसाराम रामकिशनराव.